तुम्हाला शेळी पालन करायचे पण योग्य जातीच्या शेळ्यांची निवड कशी करावी हे माहीत नाही, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वोत्कृष्ट शेळी जाती, त्यांचे फायदे आणि निवडीचे महत्त्वाचे निकष याबद्दल माहिती घेणार आहोत. म्हणून video शेवटपर्यंत पहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेळीपालनाचे यश पैदाशीसाठी वापरलेली शेळी आणि बोकड यांच्यावर अवलंबून आहे. म्हणून उत्पादनाच्या उद्दिष्टासाठी योग्य शेळी व बोकडांची निवड करावी. शेळीची निवड करताना आपल्याला मूळ हेतू कोणता आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे. शेळीपालनाचे यश पैदाशीसाठी वापरलेली शेळी आणि बोकड यांच्यावर अवलंबून आहे. म्हणून मांस उत्पादनासाठी शेळीपालन करायचे असेल तर जन्मतः जास्त वजनाची करडे देणारी व एका वेतात जास्त करडे देणारी, झटपट वजन वाढणारी मादी आणि नराची निवड करावी. दुधासाठी पैदास करायची असल्यास दूध देणाऱ्या शेळ्यांची निवड करावी. sangmaneri sheli संशोधन योजना, महात्मा फुले कृषी विद्यापीठाने शेळ्यांची निवड करताना काय काळजी घ्यावी याविषयी माहिती दिलेली आहे. शेळ्या विकत घेताना पशुतज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार खरेदी कराव्यात. एकदा वेत झालेली शेळी विकत घेणे चांगले असते. जुळी करडे देणारी शेळी मिळत असेल तर अशा शेळीच्या पैदासी विकत घेणे चांगले. दुभती शेळी निवडताना तिचे वय, करडांची संख्या, दुधाचे प्रमाण इत्यादी गोष्टींकडे लक्ष द्यावे. दुभती शेळी लठ्ठ व मंद नसावी, चपळ असावी. शेळी आकाराने मोठी असावी. तिची मान लांब असावी. तोंडापासून शेपटीपर्यंत असणारा लांबपणा हेही महत्त्वाचे लक्षण आहे. केस मऊ आणि चमकदार असावेत. बांधा मोठा असावा, जेणेकरून दोन किंवा जास्त करडांना शेळी आपल्या गर्भाशयात जोपासू शकेल. शक्यतो 1 ते 2 वर्ष वयाचीच म्हणजे 2 ते 4 जाती शेळी विकत. शेळीचे पाय सरळ, पिळदार आणि खूर उंच असावेत. चरताना अंतर पार करण्यासाठी मजबूत पायांचा उपयोग होतो. शेळी विकत घेताना तिची कास नीट पारखून घ्यावी. शेळीला कासदाह रोग नाही ना याची तपासणी करावी. दुभत्या शेळीची धार काढून पाहावी. दुधाचे प्रमाण, दुधाचा रंग, कासेवर सूज या गोष्टी पारखून घ्याव्यात. निरोगी व भरपूर दूध देणाऱ्या शेळीचे karadu खरेदी करावे. करडे रोगमुक्त तसेच परोपजीवी कीटकापासून मुक्त.